नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काळ, काम आणि वेग यावर आधारित गणिते पाहणार आहोत. तर बघा,
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आता बघा, एक काम 10 व्यक्ती 5 दिवसामध्ये पूर्ण करतात, तर तेच काम 2 व्यक्ती किती दिवसामध्ये पूर्ण करतील? म्हणजे एक काम जर आपण काढले तर 10 गुणिले 5 म्हणजे व्यक्ती गुणिले दिवस केले, किती आले तर 50. आणि ह्या 50ला 2 व्यक्ती किती दिवसात पूर्ण करतील हे काढायचंय. म्हणजे 2 ने काय करायचं तर भागायचं. किती आलं उत्तर? 25 दिवस. पुढे बघा,
एक काम 10 मजूर 14 दिवसांमध्ये पूर्ण करतात, तर तेच काम 20 मजुरांनी करण्याचे ठरवले तर किती दिवसात पूर्ण करतील?
एक काम 10 मजूर 14 दिवसामध्ये, 10 गुणिले 14 भागिले 20, 140 भागिले 20, बेसाती 14, किती दिवस तर 7 दिवस. म्हणजे 20 मजुरांनी ते काम करायचं ठरवलं तर किती दिवस लागतील? 7 दिवस लागतील. पुढे ए एक काम 10 दिवसात पूर्ण करतो, तर बी तेच काम 15 दिवसात पूर्ण करतो, तर ए व बी मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? ए एक काम 10 दिवसात पूर्ण करतो, तर बी 15 दिवसात, म्हणजे 10 गुणिले 15 भागिले 10 अधिक 15, 10 गुणिले 15 150 आणि 10 अधिक 15 25, 25 सक 150 म्हणजे 6 दिवस लागतील. 20 मजुरांना एक काम करण्यासाठी 40 दिवस लागतील. 20 मजुरांना किती? 40 दिवस भागिले 80, 20 गुणिले 40 किती येणार तर 800 भागिले 80, 8 10 80 म्हणजे किती दिवस तर 10 दिवस. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.